ई पीक पाहणीबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना इथं जाहीर आवाहन करण्यात आलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता इथं सात जे काही घाटा इथं होणार आहे, जे की सात तोटे, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुमचे हे सात तोटे जे काही नुकसान तुमचं इथं होणार आहेत. तर आता पंधरा तारखेच्या तुम्हाला तुमचे जे काही पेरे आहेत ते इथं ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. सर्वात पहिले आता आपण पाहणार आहे जे की पीक पाहणी न नोंदवलेल्या शेतकऱ्यांचे काय होणार आहेत. तर सर्वात पहिले जे काही चालू असलेला दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षाचा सातबारा तुम्हाला आता निघणार नाही. तर सर्वात मोठी अपडेट आहे. तर तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर लवकरात लवकर हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की तुमचा दोन हजार चोवीसचा आणि पंचवीसचा जो काही वर्षाचा सातबारा निघणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. कर्ज प्रकरण करता येणार नाही. जर तुम्हाला कर्ज जर घ्यायचं असेल किंवा लोन घ्यायचं असेल शेतीवर किंवा कर्ज घ्यायचं असेल तर ते तुम्हाला इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यकच आहे. तिसरा जो पॉईंट म्हणजे पीक विमा मिळणार नाही. जर तुम्ही खरीपचा किंवा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल किंवा अग्रिम पीक विमा, त्या प्रकारचा तुम्हाला कोणताही पीक विमा इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला जे काही तोटे इथं होणार आहेत ते सात आठ तोटे आहेत. तर पहिलं जे सातबारा निघणार नाही, कर्ज प्रकरण होणार नाही, पीक विमासुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार नाही. चौदा जे आहे तुमचं जे काही सातबारावरचं जे काही क्षेत्र आहे ते पडीक म्हणजे पडीत दाखवणार आहेत. पडीत दिसेल तुमचं जे काही क्षेत्र आहे म्हणजे तुम्ही लागवड वगैरे करता ते तुमचं जे काही क्षेत्र आहे तिथं पडीत दिसणार आहेत. त्यानंतर जो काही पाचवा आहे सातबारा निगडीत योजनेचा कोणताच प्रकारचा लाभ तुम्हाला आता मिळणार नाही. जे की सातबारा जे काही योजना आहेत, जे काही महाडीबीटीच्या अशा भरपूर योजना आहेत तर त्यामध्ये कोणत्याच प्रकारचा तुम्हाला इथे लाभ मिळणार नाही. जसं की पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, जे की तुम्हाला त्याचे जे काही पैसे मिळतात ते सुद्धा बंद होऊ शकतात. त्याचप्रमाणे सहावा जे आहे खरेदी विक्रीसाठी तुम्हाला अडचण येणार आहेत. जर तुम्हाला सोयाबीन विकायचं असेल, कापूस विकायचं असेल किंवा गहू हरभरा जे काही विकायचं असेल जे काही मार्केटमध्ये, तर तुम्हाला त्यासाठी विक्रीसाठी इथं अडचण येणार आहेत. त्यानंतर सातवा जे आहे अनुदानासाठी अडचण येणार आहेत. जे की तुमच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेतामध्ये जर गहू असेल, हरभरा असेल, उडीद असेल, मूंग असेल, गहू असेल, त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूंग, ज्वारी जे काही पिकांचा समावेश आहे व नैसर्गिक आपत्तीमुळे, ढगफुटीमुळे व चक्रीवादळामुळे किंवा कोणत्या रोगामुळे तुमच्या पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर त्याचे जे काही अनुदानाची रक्कम मिळते ते तुम्हाला इथं मिळणार नाही. जर तुम्ही पेरत जर चढवले तरच तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर भविष्यातील नुकसान झाल्यास त्याचे जे काही पंचनामे इथं होणार नाही. तर इथं तुमच्या जर शेतामध्ये जर काही कारणास्तव भरपाईचे जे जास्ती झालं तर तुम्हाला तुमचे जे काही पंचनामे, जर तुम्ही ई पीक पाहणी केली तरच तुमचे पंचनामे होईल, अन्यथा पंचनामेसुद्धा इथं होणार नाही. तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणीचे application three point zero point four हे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही तुमची ई पीक पाहणी नोंदवून घ्यायची आहे. तर याबद्दल अधिक माहितीसाठी व तुम्हाला जर बोरवेल विहीर जर तुमच्या सातबाऱ्यावर चढवायचे असेल तर ते कशाप्रकारे चढवायचं आहे सविस्तर व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.